नमस्कार मित्रांनो, माझं नाव omkar ghule patil. आज आपण अशा एका विषयाविषयी जाणून घेणार आहोत की त्याची चर्चा नेहमी घडत असते, कधी प्रसारमाध्यमामध्ये, कधी सोशल मीडियावर, तर कधी जनमानसांमध्ये. तर तो विषय म्हणजे अखंड भारत. म्हणजे अखंड भारत म्हणजे काय आहे, अखंड भारत नेमकं कशासाठी हवं आहे किंवा अखंड भारत हे आत्ता शक्य आहे का, तर या सगळ्या गोष्टींची आपण चर्चा करणार आहोत. तर अखंड भारत ही संकल्पना काय होती, तर 1937 साली स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजे विनायक दामोदर सावरकर हे हिंदू महासभेचे अध्यक्ष होते. तेव्हा त्यांनी ही संकल्पना मांडली की सिंधूपासून ते आसामपर्यंत आणि काश्मीरपासून ते रामेश्वरमपर्यंत जो पण भूभाग आहे तर हा आहे अखंड भारत आणि इथे राहणारे सगळे लोक हे अखंड भारताचे रहिवासी, अशी त्यांची संकल्पना होती. त्यामध्ये जसं पुढे पुढे वेळ पुढे सरकत गेली तसंच त्यामध्ये नवीन एरियाज ॲड होत गेले. जे RSSचे संस्थापक आहेत MS Golwalkar गुरुजी, तर यांनी ही संकल्पना पुढे अत्यंत पुढे आपण म्हणतो जोमाने रेटली. त्यांनी एका त्यांच्या असं पुस्तकात नमूद केलंय की अफगाणिस्तानमधलं कांदाहार आहे ते पण एका महाभारतातल्या आपल्या गांधार या साम्राज्याचा पार्ट होता, तर त्यामुळे अफगाणिस्तान हे सुद्धा अखंड भारतमध्ये यायला हवं. तर ही अखंड भारत संकल्पना पुढे जेव्हा आपल्या देशाचं विभाजन झालं तेव्हा महात्मा गांधींनी या विभाजनाला पाठिंबा दिला होता. तेव्हा महात्मा गांधींचा या विभाजनाच्या कारणांवरून 30 जानेवारी 1948ला नथुराम गोडसे त्यांच्या साथीने नारायण आपटे यांनी त्यांचा खून केला. तर गांधींच्या हत्येनंतर जेव्हा हा खटला 1.5 वर्ष चालला पुढे, तर 1.5 वर्ष चालल्यानंतर त्यामध्ये नथुराम गोडसे व नारायण आपटे यांना फाशी देण्यात आली. पण जेव्हा नथुराम गोडसे यांना फाशीवर चढवत होते तेव्हा त्यांचा शेवटचा त्यांचा शब्द होता की अखंड भारत, आणि खालून नारायण आपटे उच्चारले की अमर रहे. तेव्हा दोघांनाही फाशी देण्यात आली की अखंड भारत अमर रहे. तर एवढं हे अखंड भारत महत्वाचं काय आहे की एकदम फासावर चढता क्षणी पण शेवटचे शब्द अखंड भारत असावे किंवा अमर रहे असावे. आताही RSS किंवा विश्व हिंदू परिषदेकडून अखंड भारतचा नारा आपल्याला बघायला मिळतो. नव्हे तर नव्हे आत्ताच्या जे नवीन पार्लमेंटचं उद्घाटन झालं त्यामध्ये आपल्याला अखंड भारतचा आपल्याला तिथे एक फ्रेम पाहावयास मिळाली. तर आणि त्यानंतर पण अतिशय जोमाने या गोष्टीचाही प्रचार करण्यात आला की अखंड भारत हे स्वप्न कधी ना कधी अस्तित्वात येईल. तर हे आजच्या काळात शक्य आहे का? तर अखंड भारत म्हणजे आता साधारणपणे आपण जो आता चित्रात पाहतात तो हा वाला त्यांच्याकडून नकाशा दिला जातो. तर यामध्ये आपण आता बघू शकता की एक अफगाणिस्तान, पाकिस्तान, भारत, नेपाळ, भूतान, बांगलादेश, म्यानमार, श्रीलंका आणि मालदीव्स या थोडक्यात या आत्ताच्या देशांचा समावेश होतो. की आता आपण यांना थोडक्यात एक सार्क पण म्हणू शकतो यांना, की एक साऊथ एशियन कंट्रीची एक युनियन आहे. तर हेच आपण अखंड भारत.
यांना असं आपण पोर्ट्रेट करू शकतो. तर आता हे सगळे देश म्हणजे काय, आता जर तुम्हाला जर अखंड भारत जर अस्तित्वात आणायचं आहे, असं आपण एक हायपोथेटिकली विचार करू की समजा आता अखंड भारत सपोज अस्तित्वात आणायचा तर तो कसा आणायचा, तर एकतर डिप्लोमसीने, म्हणजे एखादी चर्चा करून किंवा एखाद्याला म्हणतो की आपण एखाद्याला कन्व्हिन्स करून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं की आता रशियाने क्रिमिया ताब्यात घेतला होता 2014 साली, किंवा आता युक्रेनवर आक्रमण केलं आणि त्यांचा थोडासा भाग त्यांनी तो ताब्यात घेतला. तसं आक्रमण करून किंवा चायनाने जसं आक्रमण करून तिबेट ताब्यात घेतला होता की तसं आक्रमण करून, तर आता डिप्लोमसीने, कारण की भूतानशी भारताचे फार चांगले संबंध आहेत, भूतान बऱ्याचशा गोष्टींसाठी आज भारतावर रिलायबल आहे. या सगळ्या गोष्टी पाहता फक्त भूतानच हा भारतासोबत फक्त येऊ शकतो, पण बाकीच्या कंट्रीजकडून अशी काही शक्यता वाटत नाही, कारण ते त्यांची स्वायत्तता का सोडतील, त्यांचं स्वातंत्र्य का सोडतील. तर मग आता मग राहतो दुसरा पर्याय की आपल्याला आक्रमणाने हे घेता येईल का. तर आपण बघणार आहोत की आपण सर्वात सर्वात सोपा देशापासून त्या अवघड देशाची असं आपण क्रमवारी जरी केली तरी सर्वात सोपा देश जर म्हटला, जर आक्रमण करून जर घ्यायला, हे आपण अत्यंत हायपोथेटिकल बोलत आहोत. या गोष्टीची चर्चा वारंवार जनमानसांमध्ये होत असते. या गोष्टीची चर्चा साधारणतः सोशल मीडियावर किंवा प्रसारमाध्यमांमध्ये नाही झालेली की बाबा असं हिंसा करून किंवा काय करून की हा मार्ग किंवा कसा होऊ शकतो किंवा काय. फक्त लोकांना अखंड भारत हवंय, पण त्याचे परिणाम किंवा ते कसं घेता येईल याची पण चर्चा होणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण ही चर्चा करत आहोत थोडक्यामध्ये. तर आज आपण जर म्हटलं की सर्वात सोपा कंट्री जर आपल्याला आज म्हटलं तर आज तो मालदीव्स. कारण मालदीव्स जे काय बेटांची शृंखला आहे, तिथे म्हणजे काय एकच शहर आहे फक्त, ते माले. आणि आज आपण जर पाहिलं तर फक्त ते 2 ते 3 विनाशिका जरी पाठवल्या, आपण त्याला डिस्ट्रॉयर म्हणतो नेव्हीमध्ये, तर इवन एअरक्राफ्ट कॅरियरची किंवा एखाद्या सबमरीनची पण गरज नाही की मालदीव जिंकण्यासाठी. तर एवढं मालदीव्स बारीक आहे किंवा त्यामुळे मालदीव्स हा देश अत्यंत सोपा आहे जिंकण्यासाठी. दुसरा आपण म्हणायला गेलो तर भूतान, कारण की भूतान हा पूर्णपणे भारतावर निर्भर आहे आज संरक्षण क्षेत्रामध्ये म्हणायला किंवा बाकीचा परराष्ट्र म्हणा किंवा त्यांची निर्यात म्हणा, सर्वच गोष्टींसाठी भूतान हा भारतावर निर्भर आहे. आणि भारताचं आणि त्यांचा करार पण आहे की त्यांच्या सुरक्षेची हमी ही भारताने घेतलेली आहे. तसं मग भूतान त्यातल्यात सोपा देश आहे भारतामध्ये यायला. तिसरा सोपा देश म्हणजे आपण म्हणू शकतो की बांगलादेश, कारण की बांगलादेशाची लोकसंख्या प्रचंड आहे. बांगलादेशची त्यातल्या इकॉनॉमी पण चांगली आहे बाकीच्या कंट्रीजपेक्षा, पण तरीही बांगलादेशला नॅचरल प्रोटेक्शन नाही आहे भारतापासून कोणतंच. आज बांगलादेशींनी किती ॲग्रेशन दाखवलं किंवा कितीही ऊर बडवण्याचा प्रयत्न केला तरी बांगलादेश हा भारतासमोर कमकुवत आहे ही बाब नाकारता येणार नाही. किंवा तिन्ही बाजूंनी भारत असल्यामुळे आणि त्यांना मुळात नॅचरल प्रोटेक्शन नसल्यामुळे त्यामुळे बांगलादेश भारतासारख्या ताकदवान आर्मीला जिंकण्यासाठी अत्यंत तसं म्हणायला गेलं तर सोपा देश आहे. त्यामुळे बांगलादेश हा भारतात समाविष्ट करण्यासाठी तुलनात्मक सोपा देश आहे. जर आपण आता इथून पुढे येणाऱ्या कंट्रीची जर तुलना केली तर तुलनात्मक सोपं आहे. याच्या पुढील कंट्री म्हणजे नेपाळ. आज नेपाळच्याही तिन्ही बाजूंनी भारत आहे किंवा नेपाळची लोकसंख्या तसेच इकॉनॉमी दोन्ही बांगलादेशपेक्षा कमी आहे, तरी बांगलादेश नेपाळपेक्षा सोपा का? तर ते नैसर्गिक कारण, तो वाला विषय. आणि नेपाळला दुसरी विचारात घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की नेपाळलाची एक बाजू त्यांची चायनाला लागू नये, तर चायनाकडून त्यांना एक रसदचा पुरवठा होऊ शकतो. आज नेपाळचं जर म्हटलं तर नेपाळ हे झुंज देण्यासाठी ओळखले जातात. त्यांनी आज अगदी ब्रिटिशांनाही झुंजवलं होतं, त्यामुळे ब्रिटिशांनी त्यांना त्यांची स्वायत्तता कायम राखली नेपाळची आणि त्यांना नेपाळला कधी ब्रिटिशांच्या त्यांच्या साम्राज्यामध्ये त्यांनी समाविष्ट केलं नाही. पण तसं नेपाळ लोकांना झुंज देणं माहिती आहे, त्यामुळे नेपाळ भारताला अनेक महिने कमीत कमी झुंजवू शकतं, एवढी मोठी आपली आर्मी असू नये. त्याच्यानंतर आपण एक देश बघू की त्याचं नाव म्हणजे श्रीलंका. तर श्रीलंकाची आर्मी आज त्यातल्या तेवढी मजबूत नाही आहे किंवा श्रीलंकेचा इकॉनॉमी पण मजबूत नाही आहे. पण श्रीलंकेची सर्वात जमेची बाजू जी असेल की त्यांचं ते म्हणजे पूर्णत्वाने जे असलेलं बेट, कोणत्याही बेटावर आक्रमण करून हे सोपं नसतं जिंकणं. त्यामुळे 1945ला जेव्हा अमेरिकेने 2 अणुबॉम्ब टाकले हिरोशिमा नागासाकीवर, तेव्हा अमेरिकेला अशक्यप्राय होतं की जपान हे स्वतः एक बेट असल्यामुळे जपानवर एवढं त्यांचं सैन्य उतरवून जपानला हरवणे, त्यामुळे अमेरिकेला अणुबॉम्ब टाकण्याशिवाय तिथे पर्याय राहिला नव्हता जर युद्ध जिंकायचं असेल तर. कारण की जपानीज मेंटॅलिटी एवढी लढवय्यी होती. तसं जर तेच जर एक त्यांनी एक धैर्य दाखवलं श्रीलंकावाल्यांनी तर श्रीलंका हा देश पण जिंकण्यासाठी तसा तुलनात्मक अवघड आहे. पण श्रीलंकेची एक कमकुवत बाजू अशी आहे की श्रीलंकेची जवळपास 80 ते 85% लोकसंख्या ही किनारपट्टीवर राहते. मग त्यांचे जे पण त्यांच्या ज्या कंट्रीज आहेत, कोलंबो म्हणा किंवा कॅन्डी म्हणा, तर हे या सगळ्या किनारपट्टीवर त्यांचे लोक राहत असल्यामुळे त्यामुळे भारताने जर समुद्रातून जर मारा केला श्रीलंकेवर तर श्रीलंका शरणागती पत्करू शकते. याच्यानंतरचा देश म्हणजे पाकिस्तान. तर आता तुम्ही विचार करत असाल की बाबा पाकिस्तान एवढ्या लवकर कसं काय आला, कारण पाकिस्तान तर शेवटी पाहिजे होता. कारण पाकिस्तानाचा आज त्यातल्या म्हणायला गेलं तर सैन्यदळ मोठे आहे, पाकिस्तानकडे अणुबॉम्ब पण आहे. तर पाकिस्तान एक आणि एवढ्या एक 3 ते 4 युद्धांचा भारतासोबत सारख्या कंट्रीजसोबत त्यांना युद्धाचा अनुभव आहे. तर मग पाकिस्तान एवढ्या लवकर कसं काय आला? याचं कारण म्हणजे पाकिस्तानला भारताशी कोणतीही नैसर्गिक संरक्षण नाही आहे. आणि पाकिस्तानचा सर्वात मोठा ड्रॉबॅक असा आहे की पाकिस्तानचा 60 ते 70% व्यापार त्यांचा कराची एकट्या बंदरातून चालतो. आणि जर जसं 1971ला भारताने कराची बंदर जसं ताब्यात घेतलं होतं, तसं जर पुन्हा एकदा घेतलं तर मग पाकिस्तानचा व्यापार पूर्णपणे ठप्प होऊ शकतो. किंवा जी तेलाची आयात होती त्यांच्या देशामध्ये किंवा जे पण अत्यावश्यक गोष्टी आहे त्यांची जी आयात होती तर ती जर आपण थांबवली तर पाकिस्तानला शरणागतीशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. पण जर हे युद्ध जर त्यांनी त्यांचा ते खैबर पख्तूनख्वा प्रांत आहे किंवा बलुचिस्तान आहे एवढ्या जर लांबपर्यंत नेलं तर मग ते भारताला अनेक महिने काय अनेक वर्ष पण झुंजावू शकतात. कारण की पाकिस्तानला मागून चायनाकडून शस्त्रास्त्रांचा पुरवठा होईल, बाकीच्या गोष्टींचा पुरवठा होईल, अरब राष्ट्रही त्यांना मदत करतील. त्यामुळे पूर्ण पाकिस्तान ताब्यात घेणे हे सध्या तरी दिवा स्वप्नच आहे. त्यामुळे पाकिस्तानला पूर्ण ताब्यात घेण्यासाठी अनेक वर्ष आपल्याला झुंजावं लागू शकतं. आता यानंतरचा देश म्हणजे म्यानमार. आता तुम्ही या शेजारच्या फोटोमध्ये पाहू शकता की म्यानमारला जवळपास सर्वच बाजूंनी नैसर्गिक संरक्षण लाभलेलं आहे. त्यामुळे म्यानमारचा हा चीन सोबत वाद असूनही चीन पण म्यानमारवर कधी आक्रमण करत नाही. आणि आज म्यानमारला तसेच भारताकडूनही एक नागा आणि चीन जी पर्वतरांग आहे त्यांची, जी भारताच्या म्यानमारच्या मध्ये, ही त्यांना लागू नये. त्यामुळे भारताकडे एवढं मोठं प्रचंड सैन्य असूनही एवढं सैन्य म्यानमारमध्ये तुम्ही घुसवणार कसं काय? तर याला बंधने असल्यामुळे त्यामुळे म्यानमार ही भारताला अत्यंत अवघड किंवा प्रतिकूल देश असा म्हणता येईल की बाबा तुम्हाला जर आक्रमण करून जर अखंड भारत करण्यासाठी जर म्यानमारवर तुम्हाला आक्रमण करून जर तो समाविष्ट करायचा आहे, त्यामुळे या गोष्टीला अत्यंत बंधन आहेत नैसर्गिक अडथळ्यांमुळे. तरी भारताने आपण म्हणतो एक वाघाचं काळीज दाखवून आपण जर आक्रमण केलं तरी आपल्याला जंगलामध्ये तसेच डोंगर दऱ्यांमध्ये त्यामुळे अत्यंत दीर्घकाळ चालणारी लढाई करण्याची तयारी आपल्याला ठेवावी लागेल. आता यामध्ये जेवढ्या पण कंट्रीज पाहिल्या तर यामध्ये सर्वात अवघड कोणता देश असेल जो समाविष्ट करून गेला तर तो म्हणजे अफगाणिस्तान. तर अफगाणिस्तान अवघड काय आहे? तर अफगाणिस्तान हा पूर्णपणे पहाडी देश आहे. ऐतिहासिक काळापासून अफगाणिस्तानला आपण म्हणतो की युद्धाची खुमखुमी असलेला तो देश आहे. अगदी नजीकच्या काळातही अफगाणिस्तानने दोन मोठी युद्ध पाहिली. एक म्हणजे तेव्हाच्या सोव्हिएत युनियन सोबत, म्हणजे जो USSR होता रशियाचा, अत्यंत ताकदवर, तेव्हा शीतयुद्ध चाललं होतं, तेव्हाच्या रशियाने अफगाणिस्तानवर आक्रमण केलं होतं. तर अफगाणिस्तानने रशियाला 10 वर्ष झुंजवत ठेवलं, पण रशियाला पूर्णपणे अफगाणिस्तान तेव्हा ताब्यात घेता आला नाही. एक तात्पुरती आपण म्हणतो एक लढाई जिंकणे आणि युद्ध जिंकणे, तर यामध्ये रशिया लढाई अनेक जिंकलं, पण शेवटचं जे म्हणतो की त्यांना ते अफगाणिस्तान त्यांना तो ताब्यात घेता आला नाही. म्हणजे तसं आपण म्हणू शकतो की युद्ध ते अफगाणिस्तानने जिंकलं. मग ते पण याचा पुढे जाऊन याचा परिणाम असा आला की त्या सोव्हिएत युनियनचा पाडाव झाला, रशियाचे अनेक तुकडे झाले आणि त्याच्यातून मग बऱ्याचशा कंट्रीज त्या परत उदयास आल्या, जसे की आता आपण म्हणतो लिथुआनिया, लाटविया किंवा युक्रेन, कझाकस्तान. आणि दुसरं मोठं युद्ध म्हणजे जेव्हा अमेरिकेवर वर्ल्ड ट्रेड सेंटरचा हल्ला झाला जो लादेनने केला 9 सप्टेंबर 2001 रोजी, तर तेव्हा अफगाणिस्तानमध्ये लादेनने आश्रय घेतल्यामुळे आणि तेव्हाच्या तालिबान सरकारने त्याला आश्रय दिल्यामुळे तेव्हा अफगाणिस्तानवर अमेरिकेने आक्रमण करायचे ठरवले.
जवळपास 2001 पासून ते 2021 पर्यंत म्हणजे 20 वर्ष अमेरिकन सैन्य अफगाणिस्तानमध्ये होतं. यामध्ये जवळपास 3500 अमेरिकन सैनिकांचा बळी गेला किंवा 975 अब्ज डॉलर एवढी अमेरिकेची तिथं म्हणा गेलं तर एवढी वित्तहानी झाली, सगळ्या गोष्टी झाल्या, तरी त्यांना अफगाणिस्तानवर पूर्णपणे विजय मिळवता आला नाही. आपण सर्वांनी पाहिलं की कसं शेवटी शेवटी एकदम कसं पलायन करावं लागलं. जे पण शेवटी शेवटी जे अमेरिकेचे सैनिक राहिले होते, जे पण त्या दूतावासात काम करणारे नागरिक होते, जे पण अमेरिकेचे सिम्पथायझर होते अफगाणिस्तानमध्ये, त्यांना कसं कसं शेवटी तिथून पलायन करावं लागलं, आपण ते सर्वांनी पाहिलं. या चित्रातही तुम्ही बघू शकता. तशी ती अफगाणिस्तानची मानसिकता आहे आणि त्यांना एक लढाई करण्याची सवय आहे. तसं मग जिथे या दोन देशांची डाल शिजली नाही, रशिया अमेरिकेसारख्या बलाढ्य देशाची, ती तरी आपला भारत देश नक्कीच बलाढ्य आहे, ताकदवान आहे, आपल्याला वाघाचं काळीज आहे. त्यामुळे अफगाणिस्तानवर पाकिस्तान ओलांडून आक्रमण करणे हे आपल्यासाठी आत्मघातकीपणाचं ठरेल, हे असं तरी माझं ठाम मत आहे. तरी आपल्या नेतृत्वाने आत्ता किंवा काही दशकांनंतर किंवा कधीही अफगाणिस्तानवर कधी आक्रमण करायचं ठरवलंच तर मग अनेक दशकं झुंजायची तयारी ठेवावी लागेल. त्यामध्ये अनेक आपल्या एखादी पिढी खर्च होऊ शकते. आता हे सगळ्या अखंड भारतात आपण म्हणतो समाविष्ट करताना किंवा करून घेतल्यानंतर भारताला अनंत अडचणीचा सामना करावा लागू शकतो. तर त्यातल्या काही अडचणी आता आपण जाणून घेणार आहोत. आता आपण हे सगळं हायपोथेटिकल युद्ध आपण जाणून घेतलं. आता सगळं हे युद्ध होताना संयुक्त राष्ट्रे म्हणा किंवा इतर पाश्चात्य देश म्हणा किंवा इतर आपण म्हणतो चीन म्हणा, रशिया म्हणा, हे सगळे देश शांत बसणार आहेत का? तर नक्कीच नाही. तर हे लोक नक्कीच हस्तक्षेप करणार, भारतावर अनेक बंधनं लादणार, अनेक आपण म्हणतो एक अनेक रिस्ट्रिक्शन्सचा किंवा निर्यातीला किंवा आयातीला आपल्याला सामना करावा लागू शकतो. आणि हे सर्व देश जर आपण म्हटलो की क्रमवार पद्धतीने आपल्याला जर समाविष्ट करून घ्यायचे म्हटले तर याला कमीत कमी आत्ताच्या सिच्युएशनची किंवा आत्ताच्या ताकदी जर आपण विचार केला की भारताची ताकद आणि ते सगळ्यांची ताकद जर आपण विचारात घेतली तर एक 40 ते 50 वर्ष त्यामध्ये जाऊ शकतात. म्हणजे कमीत कमी आपल्या 2 पिढ्या त्यामध्ये खर्ची होतील. आणि सध्या तरी एवढं मोठं युद्ध आपल्या अर्थव्यवस्थेला पेलवणार नाहीये. कारण की आपलं आत्ताची आपली अर्थव्यवस्था आपण जरी पाहिली की आज आपली 3800 बिलियन डॉलर आणि अमेरिकेचे जवळपास आपण म्हणतो की 1000 बिलियन डॉलर किंवा आता जे जसं मी म्हणलं 975 बिलियन डॉलर त्यांचे खर्च आले अफगाणिस्तानमध्ये, एकट्या अफगाणिस्तानमध्ये. तर आपल्याला जर एवढं सगळं मोठं युद्ध करायचं आहे तर आपली अर्थव्यवस्थाच जेमतेम तेवढी आहे, तर आपण म्हणजे आपल्याला हे युद्ध पेलवणार आहे का? आणि जर हे सगळे देश जर आपण म्हणलो की एक एक करून घ्यायचे तर त्यामध्ये फक्त भूतान, मालदीव आणि बांगलादेश हे तीनच देश फक्त आपल्याला कमी कालावधीमध्ये मिळू शकतात. नेपाळ आणि श्रीलंका थोडं अजून झुंजवतील, म्हणजे थोडक्यात त्याला अजून काही महिने जातील. पण पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि म्यानमार हे या कंट्रीजची सध्याची ताकद आणि सध्याचं त्यांचं जे आपण जिओग्राफिकल जी परिस्थिती पाहता ते या तीन कंट्रीज नक्कीच अनेक दशकं आपल्याला झुंजवू शकतात पूर्णपणे देश ताब्यात घ्यायला. आपल्याला फक्त युद्ध जिंकायचा विचार नाही चाललेला आपला, हे म्हणजे पूर्ण देश ताब्यात घ्यायचा आहे तर त्याचा विचार चाललाय. आणि या सगळ्या युद्धांमध्ये प्रचंड वित्त हानी बरोबरच मनुष्यहानी खूप सारी होऊ शकते.
त्याचाही आपण या गोष्टीचाही विचार करणं या ठिकाणी गरजेचं आहे. आणि जर आपण प्रचंड डेअरिंग दाखवून जर सगळ्या राष्ट्रांवर जर एकाच वेळी आक्रमण केलं तर मात्र आपण निश्चितच जगापुढे उघडे पडू. कारण एवढ्या आघाड्यांवर युद्ध लढणं हे सध्या तरी आपल्याला शक्य नाही आहे. आपल्या जगामध्ये आधी उदाहरणं आहेत की अनेक आघाड्यांवर लढून युद्ध जिंकता आली नाहीत. जसं आपण म्हणतो की 1945मध्ये हिटलरला दुसऱ्या महायुद्धामध्ये अनेक देशांशी तो एकाच वेळी लढत होता. म्हणजे आफ्रिकेमध्ये त्याचा दुष्ट राष्ट्रांशी सामना चालला होता, तिकडे रशियावर आक्रमण केले, तिकडे फ्रान्समध्ये अमेरिकेसोबत युद्ध चाललं होतं, ब्रिटनवर तरी त्यांची बॉम्ब गोळा फेक चालूच होती. त्यामुळे अनेक आघाड्यांवर युद्ध लढणे म्हणजे आपण खोदलेल्या खड्ड्यात आपणच पडायची वेळ येते असं मानलं जातं. आणि या जे आपण देशांची आपली चर्चा झाली ती राष्ट्र सध्या निश्चितच आपल्यापेक्षा कमकुवत आहेत. पण जर युद्धजन्य परिस्थितीमध्ये किंवा युद्धजन्य पूर्व परिस्थितीमध्ये यांनी जर कोणत्या राष्ट्रांशी जर करार केला, जसं की अमेरिका, चीन किंवा रशिया, जे आपल्यापेक्षा आपण म्हणू शकतो की लष्करी सामर्थ्याने सध्या ताकदवान आहे, त्यामुळे आपल्यासाठी एक युद्ध पण आव्हानात्मक होऊ शकतं. आणि असं एक विचार करू, अत्यंत पॉझिटिव्ह राहू आपण, की हे सगळं होऊन पण आपण अखंड भारत तयार केला, युद्ध जिंकलो, सगळ्या संयुक्त राष्ट्रांना पण नाराज नाही केलं, आपल्या विरोधात पण कोण नाही गेलं, आणि एक आपला अखंड भारत अस्तित्वात आला. तर अखंड भारत अस्तित्वात आला तर त्यातला सामाजिक सलोखा टिकवणार कसा? कारण आपण जर पाहायला गेलं तर भारत आणि नेपाळ हिंदू बहुसंख्याक, श्रीलंका, म्यानमार आणि भूतान बौद्ध बहुसंख्याक, आणि बांगलादेश, पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि मालदीव हे मुस्लिम बहुसंख्याक. जेव्हा आपण अखंड भारत अस्तित्वात येईल त्यामध्ये 59% हिंदू, जवळपास 34% मुस्लिम, 5 ते 5.5% बौद्ध आणि राहिलेले 2 ते 2.5% इतर धर्मीय. आज हे जर डेमोग्राफिक्स आपण विचारात घेतले तर धार्मिक दंगली यानंतर अटळ होतील आणि उरावर घेतलेले पांढरे हत्ती आपल्याला पोसणं अवघड होऊन जाईल. मग जसं हे क्रमाक्रमाने देशात समाविष्ट केले तसेच क्रमाक्रमाने यांना स्वातंत्र्य द्यावं लागेल. आपण आत्ता चर्चा केलेली संपूर्ण युद्धजन्य परिस्थिती, पिढ्यानपिढ्या खर्ची घालणारं युद्ध, अत्यंत खर्चिक हे युद्ध लढण्यासाठी येणारा महाप्रचंड खर्च आणि एकत्रीकरण झाल्यानंतरही बिघडणारा सामाजिक सलोखा, त्यातून होणाऱ्या धार्मिक दंगली, हे सगळं जर आपण विचारात घेतलं तरी अखंड भारत अस्तित्वात येणं हे आत्ताच्या घडीला शक्य आहे का, की हे दिवा स्वप्नच आहे, हे आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत, तुमच्या नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.